आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी दुर्गेश कौरत्ती. आपण अभ्यास करून शासकीय नोकरीमध्ये रुजू होतो. शासकीय नोकरी ही चांगली समाजसेवा तसंच देशसेवा करण्याची संधी समजून आपलं कर्तव्य पार पाडावं आणि त्यामध्ये यशस्वी व्हावं असं आवाहन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नवनियुक्तांना केलं. सोळाव्या रोजगार मेळाव्याचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते काल दूरदृश्य प्रणालीद्वारे देशातील सत्तेचाळीस शहरांमध्ये एकाच वेळी झालं. याच शृंखलेत नागपूरच्या दक्षिण पूर्व मध्य रेल्वे विभागाच्या वतीनं उत्तर नागपुरातील मंगल मंडप इथे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते रेल्वे, पोस्ट, संरक्षण, आरोग्य इत्यादी विभागांमधून निवडलेल्या पंचवीस उमेदवारांना नियुक्तीपत्राचं वाटप केंद्रीय मंत्री गडकरी यांच्या हस्ते करण्यात आलं. नागपूरमध्ये रोजगार मेळाव्यात एकूण एकशे अठ्ठेचाळीस उमेदवारांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जागतिक मूल्य आणि भारतीय शाश्वत मूल्यांची उत्तम सांगड घालत भारतीय संविधानाची निर्मिती केली असून उद्देशिका हा संविधानाचा गाभा आहे. उद्देशिकेतील मूल्यांचा अंगीकार देशातील नागरिकांनी करावा, त्यामुळे देशातील नव्वद टक्के प्रश्न कायमचे सुटतील असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपुरात केलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्कूल ऑफ लॉच्या परिसरात संविधान उद्देशिका पार्क आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. त्यावेळी ते बोलत होते. विजेमुळे होणारे अपघात टाळण्यासाठी आणि नागरिकांमध्ये विद्युत सुरक्षिततेविषयी जनजागृती करण्यासाठी महावितरणनं आपल्या विसाव्या वर्धापन दिनानिमित्त विद्युत सुरक्षा सप्ताहाचा प्रारंभ रन फॉर सेफ्टी मॅरेथॉनने करण्यात आला. या मॅरेथॉनला उत्स्फूर्त प्रतिसाद देत वीज सुरक्षेच्या महावितरण कर्मचाऱ्यांसह नागरिक सहभागी झाले. नागपूर परिमंडळाचे मुख्य अभियंता दिलीप दोडके यांच्या हस्ते विद्युत भवनात या मॅरेथॉनला सुरुवात झाली. सप्ताहात विविध जनजागृतीपर कार्यक्रमांचं आयोजनही करण्यात आलं. नागपूर महानगरपालिकेतर्फे लोककल्याणकारी राज्य चालवणाऱ्या राजमाता पुण्यश्लोक अहल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं. नागपूर मनपाच्या प्रशासकीय इमारतीच्या दालनात आयोजित छोटेखानी समारंभात मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर गजेंद्र महल्ले यांच्या हस्ते अहल्यादेवी होळकर यांच्या छायाचित्राला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. ऑपरेशन सिंदूरच्या यशाबद्दल भारतीय सेनेच्या शौर्याला मानवंदना देण्यासाठी नागपूर महापालिकेच्या आपली बस प्रकल्पातील कर्मचाऱ्यांनी नागपुरातील व्हरायटी चौक इथून भव्य तिरंगा यात्रा काढली आणि संविधान चौकात तिचा समारोप करण्यात आला. तिरंगा यात्रा आमदार प्रवीण दटके यांच्या मार्गदर्शनात आयोजित करण्यात आली होती. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त महाराजबाग प्राणी संग्रहालय, सेंटर फॉर सस्टेनेबल डेव्हलपमेंट आणि महापालिकेच्या संयुक्त विद्यमाने विशेष जनजागृतीपर कार्यक्रम आयोजित करून वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी आयोजित पथनाट्यातून पर्यावरण रक्षणाचा संदेश उपस्थित निसर्गप्रेमींना देण्यात आला. पथनाट्यात कलावंतांनी ओला सुका कचरा वेगळा करणं, प्लास्टिकचा मर्यादित वापर आणि वायू प्रदूषण रोखण्याचे उपाय याबाबत संदेश दिला. पर्यावरण वाचवण्याची सुरुवात आपल्या दारातूनच झाली पाहिजे असा संदेश पथनाट्याद्वारे देण्यात आला.
जागतिक योग दिनानिमित्त नागपूर महानगरपालिका, सांस्कृतिक मंत्रालय, भारत सरकार यांच्या वतीनं नागपुरातील यशवंत स्टेडियम मैदानावर मुख्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. एक पृथ्वी एक आरोग्य या थीमवर जगभरात योग दिन साजरा करण्यात आला. जागतिक योग दिनाच्या कार्यक्रमात हजारो योगप्रेमी उपस्थित होते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती होती. सव्वीस जून जागतिक स्तरावर आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या अनुषंगानं नागपूर शहर पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंघल यांच्या संकल्पनेतून ऑपरेशन थंडर दोन हजार पंचवीस अंतर्गत अंमली पदार्थ विरोधी सप्ताह वीस जून ते सव्वीस जून राबवण्यात आला. माजी मुख्यमंत्री तथा हरितक्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांच्या स्मृतीप्रित्यर्थ दिला जाणारा प्रयोगशील शेतकरी पुरस्कार यंदा कांचन नितीन गडकरी यांना देण्यात आला. वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त वसंतराव नाईक प्रतिष्ठान आणि वनराई फाउंडेशन यांच्यातर्फे हा पुरस्कार गडकरी यांना देण्यात आला. ज्याप्रमाणे पुरी इथे भगवान जगन्नाथ यांची रथयात्रा निघते, त्याचप्रमाणे नागपुरात देखील भगवान जगन्नाथाची रथयात्रा दरवर्षीप्रमाणे काढण्यात आली. नागपुरातील प्राचीन जगन्नाथ स्वामी मंदिर रामपेठ इथून भगवान जगन्नाथ, भाऊ बलभद्र आणि बहीण सुभद्रा यांची रथयात्रा काढण्यात आली. आषाढी एकादशीच्या निमित्तानं नागपुरातील विठ्ठल मंदिरांमध्ये आकर्षक रोषणाई आणि जय हरी विठ्ठलच्या जयघोषानं रंगीबिरंगी फुलांनी सजावट करण्यात आली होती. याप्रसंगी भाविकांनी मंदिरांमध्ये मोठी गर्दी केली. नागपुरातील अनेक मंदिरांमध्ये मोठ्या प्रमाणात विठ्ठल भक्तांनी पालखी काढत विठ्ठल नामाचा गजर केला. हजरत बाबा सय्यद मोहम्मद ताजुद्दीन रहमतुल अलेह यांच्या एकशे तीनव्या वार्षिक उर्सच्या तयारीबाबत ताजबाग ट्रस्ट कार्यालयात प्रशासकीय अधिकाऱ्यांची आढावा बैठक झाली. हा वार्षिक उरूस अठरा जुलै दोन हजार पंचवीस पासून सुरू होतोय. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत नागपूर जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी दुर्गेश कवरत्ती.
श्रोते हो, एक निवेदन.